नमस्कार, आपण पाहत आहात JTV Marathi news. आज पुणतांबा परिसरातील चांगदेव मंदिराजवळील काशी विश्वेश्वर मंदिरात भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळालं. श्री जनार्दन स्वामी महाराजांच्या आरतीसोबत प्रदोषाचा पवित्र सोहळा मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. संध्याकाळी मंदिराच्या प्रांगणात झालेल्या आरतीवेळी परिसर भक्तिरसात न्हाहून निघाला. शंख, घंटानाद आणि हरिनामाच्या गजरात श्री जनार्दन स्वामी महाराजांची आरती पार पडली. आरतीनंतर भाविकांना महाराजांच्या हातीने आशीर्वाद घेण्याचा सन्मान मिळाला. कार्यक्रमात उपस्थित ग्रामस्थ आणि भक्तगणांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. आरतीनंतर श्री जनार्दन स्वामी महाराजांच्या हस्ते विशेष सत्कार सोहळा पार पडला, ज्यामध्ये सेवाभावी कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्यात आला. प्रदोषाचा हा विशेष दिवस भक्तांसाठी अत्यंत मंगलमय ठरला. संपूर्ण कार्यक्रमादरम्यान मंदिर परिसरात आध्यात्मिक उत्साह, भक्तिरस आणि उत्सवाचे वातावरण कायम होते. शेवटी उपस्थित भाविकांना महाप्रसादाचा लाभ देण्यात आला. महाप्रसादाचा आस्वाद घेताना सर्वांनी श्री जनार्दन स्वामी महाराजांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी ग्रामस्थ, भाविक आणि अनेक श्रद्धावंतांनी उपस्थित राहून प्रदोष सोहळ्याचा दिव्य अनुभव घेतला. पुणतांबा येथील या भक्तिपूर्ण सोहळ्याने सर्व भक्तांचे मन भारावून गेले.
बोलिए.
हमारे जनार्दन स्वामी मंदिर में ये प्रदोष जो व्रत होती है, इसमें भक्त लोग व्रत कराते हैं और वैसे भी आज शनि प्रदोष भी है, धनतेरस भी है। हर 15 दिन में प्रदोष का कार्यक्रम यहाँ रखा जाता है। जिस भक्त को हमारे मंदिर जनार्दन स्वामी बाबा के इसमें अगर भोजन प्रसादी का कार्यक्रम रखना होगा तो 15 दिवसी के अंदर अपना आके रख सकते हैं और हमारे बाबा की सानिध्य कृपा बनी रहती है हमेशा हर भक्तों के ऊपर और हमारे काशी विश्वेश्वर बाबा की बनी रहती है कृपा। तो जिसको कृपा पात्र पाना है भगवान का, वो आए और यहाँ भोजन प्रसादी ले अपना अच्छे से और भगवान से कामना करे। और मैं भी कामना करता हूँ, जो भी इस वीडियो को सुनेगा, समझेगा, उसकी हर मनोकामना बाबा जनार्दन स्वामी, काशी विश्वेश्वर सब उनके कृपा पात्र बनेंगे। जय बाबा जी, जय।
कॅमेरामॅनसोबत JTV Marathi न्यूजसाठी पुणतांबाहून रिपोर्ट चंद्रभान जोरवेकर.